नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थ्यांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांस्कृतिक वारशाचे संवर्धन आणि संक्रमण किंवा संस्कृतीचे जतन आणि संक्रमण या बाबीचा अभ्यास करणार आहोत. म्हणजेच आपली जी काही भारतीय संस्कृती आहे ही भारतीय संस्कृती टिकली पाहिजे, तिचं जतन झालं पाहिजे, तिचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्याचबरोबर या भारतीय संस्कृतीचं किंवा सांस्कृतिक वारशाचं पुढील पिढीला संक्रमण देखील झालं पाहिजे. ही संस्कृती पुढील पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणजेच तिचं संक्रमण झालं पाहिजे. आणि हे संवर्धन आणि संक्रमण कशा पद्धतीनं करता येऊ शकतं किंवा शिक्षणाचे जे काही अनेक मार्ग आहेत त्या शिक्षणाच्या वेगवेगळ्या मार्गांनी हे सामा सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संक्रमण कसं होऊ शकतं याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून संस्कृती म्हणजे काय, संस्कृतीचा नेमका अर्थ काय आहे, त्याचबरोबर संस्कृतीची वैशिष्ट्ये नेमकी कोणकोणती आहेत, संस्कृतीचे घटक कोणते आहेत आणि त्याचबरोबर या सांस्कृतिक वारशाचं नेमकं महत्त्व काय आहे या बाबी आपण पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग आज आपण सांस्कृतिक वारशाचे संवर्धन आणि संक्रमण कसे करावे याविषयीची माहिती आपण या दोन व्हिडिओंच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. तर हे संस्कृतीचं संवर्धन आणि संक्रमण जे आहे हे संक्रमण कशा पद्धतीनं करता येऊ शकतं किंवा शिक्षणाच्या माध्यमातून त्याला आपल्याला संस्कृतीचं जतन आणि संक्रमण कसं करू शकतो, शिक्षणाचा त्याच्याबरोबर काय संबंध आहे किंवा शिक्षण हेच संस्कृती संवर्धनाचे आणि संक्रमणाचे कसे प्रभावी साधन आहे याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. तर संस्कृतीचं संवर्धन, संक्रमण आणि सामाजिक नियंत्रण ह्या अतिशय महत्त्वाच्या बाबी असलेल्या आपल्याला दिसतील. म्हणजे संस्कृतीचं संवर्धन करणं, संक्रमण करणं आणि सामाजिक नियंत्रण ह्या दोन्हीही बाबी अतिशय जवळच्या आहेत किंवा परस्परावलंबी आहेत, एकमेकांशी निगडीत असणाऱ्या बाबी आहेत. कारण जेव्हा आपण समाजाचा विचार करतो किंवा समाजामध्ये असणाऱ्या अनेक प्रकारच्या व्यक्तींचा विचार करतो तेव्हा आपल्याला असं दिसतं की समाजामध्ये अनेक प्रकारच्या व्यक्ती आहेत. जसं आपण म्हणतो की व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, म्हणजे व्यक्ती तितक्या प्रकृती या नात्याने विविध स्वभावाच्या किंवा विविध आचार विचारांच्या व्यक्ती आपल्याला समाजामध्ये आढळत असतात. आणि ह्या विविध प्रकारच्या ज्या व्यक्ती आहेत या व्यक्ती काय करतात की स्वतःच्या स्वार्थासाठी समाजहित, सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्ये पायदळी तुडवतात. म्हणजे अशा ज्या काही स्वार्थी विचाराच्या व्यक्ती असतात की ज्या व्यक्ती काय करत असतात, समाजहित असेल, सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्य असतील, हे काय करत असतात, पायदळी तुडवत असतात. आणि त्यामुळं काय होतं की अशा स्वार्थी आणि स्वैराचारी व्यक्तीच्या वर्तनामुळं व्यापक समाजहित आणि सांस्कृतिक पर्यावरण धोक्यात येऊ शकतं. म्हणजेच सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांच्या रक्षणासाठी अशा प्रकारच्या व्यक्तींच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं. त्यालाच आपण सामाजिक नियंत्रण असं म्हणतो. म्हणजे समाजातील जे काही चांगले आदर्श मूल्य आहेत किंवा समाजानं व्यक्तीच्या वर्तनाबाबत जे काही नियम ठरवून दिलेले आहेत, संकेत ठरवून दिलेले आहेत, त्या सर्वांचं नियमन प्रत्येक व्यक्तीनं करणं गरजेचं आहे. समाजानं घालून दिलेले आदर्श मूल्य त्यांना पाळणं गरजेचं आहे, तरच समाजामध्ये नियंत्रणाची प्रक्रिया घडून येईल. मात्र जे काही स्वार्थी स्वैराचारी लोक असतात, असे लोक ह्या नियमांचं पालन करत नाहीत, आदर्श मूल्यांची अंमलबजावणी करत नाहीत आणि त्यामुळं सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्य पायदळी तुडवली जातात आणि त्याच्यामुळं या संस्कृतीचं संक्रमण किंवा जतन जे आहे हो होत नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या व्यक्तींच्या वर्तनावर आपल्याला नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यामुळंच सांस्कृतिक मूल्यांचे जतन आणि संक्रमण करण्यासाठी समाज नियंत्रणाची प्रक्रिया जी आहे ही समाज नियंत्रणाची प्रक्रिया अतिशय महत्त्वाची असलेली आपल्याला दिसून येईल. कारण सामाजिक नियंत्रणाच्या माध्यमातूनच आपल्याला सांस्कृतिक मूल्यांचं जतन आणि संक्रमण करता येऊ शकतं. कारण सामाजिक नियंत्रणाची प्रक्रिया ही संस्कृतीचे संवर्धन व संक्रमणाला अतिशय पोषक अशा प्रकारचीच आहे किंवा संस्कृती संवर्धन, संक्रमण आणि सामाजिक नियंत्रण या दोन्हीही प्रक्रिया परस्परावलंबी असलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणजेच सामाजिक नियंत्रण म्हणजे आपण बघितलं की सामाजिक नियंत्रण म्हणजे काय, तर समाजानं ज्या काही अपेक्षा असतात त्या अपेक्षा त्या समाजातल्या प्रत्येक सदस्यांकडून पाळल्या जाव्यात अशी अपेक्षा समाजाची असते. वर्तनाबाबत काही संकेत ठरवून दिलेले असतात किंवा निश्चित काही सांस्कृतिक मूल्य आदर्श ठरवून दिलेले असतात आणि त्या सर्वांचं पालन समाजातील सर्व लोकांनी केलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा समाजाची असते. आणि मग त्यासाठी व्यक्तीच्या वर्तनावर काही बंधने आणली जातात आणि या बंधनांनाच काय म्हटलं जातं, तर सामाजिक नियंत्रण म्हटलं जातं. आणि या सामाजिक नियंत्रणाच्या माध्यमातूनच संस्कृतीचं संक्रमण आणि संवर्धन होत असतं. म्हणून ह्या दोन्हीही प्रक्रिया कशा आहेत, परस्परावलंबी अशा प्रकारच्या प्रक्रिया आहेत. कारण सामाजिक नियंत्रणाच्या माध्यमातून व्यक्तिवर्तनामध्ये सारखेपणा येतो, म्हणजे सर्व व्यक्ती सारख्याच प्रमाणात वागतात किंवा समाजामध्ये ऐक्याची भावना जी आहे ती भावना निर्माण होऊ शकते, समाजामध्ये सातत्य टिकून राहू शकतं आणि त्याचबरोबर समाजाची प्रगती घडून येते आणि त्या माध्यमातून संस्कृतीचं संवर्धन आणि संक्रमण या देखील क्रिया ज्या आहेत ह्या क्रियासुद्धा घडून येत असतात. आणि त्यामुळं संस्कृती संवर्धन, संक्रमण आणि सामाजिक नियंत्रण ह्या दोन्ही प्रक्रिया ज्या आहेत त्या प्रक्रिया अतिशय महत्त्वाच्या आहेत. जसं आत्ताच आपण बघितलं की ज्या प्रक्रियेद्वारे समाज किंवा समाजातील कोणताही समूह आपल्या सदस्यांकडून व्यक्तिगतरित्या किंवा समूह स्वरूपात काही अपेक्षांची पूर्ती करणारे वड वर्तन घडवून आणतो त्याला समाज नियंत्रण असं म्हटलं जातं. म्हणजे समाजानं काही आदर्श मूल्य, नीतिनियम, संकेत ठरवून दिलेले आहेत की त्याच्यानुसार त्या समाजानं अपेक्षा केलेली आहे की त्याची पूर्ती झाली पाहिजे आणि तशा प्रकारचं वर्तन समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं केलं पाहिजे. आणि ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया म्हणजेच समाज नियंत्रण किंवा सामाजिक नियंत्रण असं आपण त्याला म्हणतो. आणि हे सामाजिक नियंत्रणाची जी प्रक्रिया आहे त्याचे दोन मार्ग आहेत. म्हणजे प्रामुख्यानं दोन मार्गांनी ही प्रक्रिया चालते. एक पहिला मार्ग आहे तो म्हणजे औपचारिक किंवा कायदेशीर मार्ग आणि दुसरा मार्ग आहे अनौपचारिक मार्ग किंवा त्यालाच शिक्षणाचा मार्ग असं आपण म्हणतो. म्हणजे औपचारिक किंवा कायदेशीर मार्गाच्या माध्यमातून शासन किंवा कायदा यांचा वापर करून शासन काय करतं की भौतिक बल म्हणजे बलाचा वापर करून किंवा कायद्याचा वापर करून लोकांच्यावर काय करतं, नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतं आणि त्याद्वारे सामाजिक नियंत्रण घडवून आणण्याचा प्रयत्न करतो. परंतु कायदे असतील किंवा बल असेल याचा वापर करून केलेलं समाज नियंत्रण हे फार काळ टिकत नसतं. कारण आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये अनेक प्रकारचे कायदे केलेले आहेत, पोलीस यंत्रणासारखी यंत्रणा आहे, शासन यंत्रणा आहे, तरीसुद्धा समाजामधल्या लोकांवर अजून देखील शंभर टक्के नियंत्रण त्या माध्यमातून प्राप्त झालेलं नाही. अनेक लोक शासनानं घालून दिलेले हे जे काही कायदे आहेत ते मोडण्यामध्येच त्यांना आनंद वाटतो. म्हणजेच काय की औपचारिक मार्ग असेल किंवा कायदेशीर मार्ग असेल, या कायदेशीर मार्गानं सर्वच व्यक्ती चांगल्या पद्धतीनं वर्तन करतात असं नाही. आणि मग दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे अनौपचारिक मार्ग किंवा त्याला आपण म्हणतो शिक्षणाचा मार्ग. म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे किंवा वर व्यक्तीच्या वर्तनामध्ये मतपरिवर्तन घडवून आणणे आणि त्याद्वारे सामाजिक नियंत्रण साधणं हा एक अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. कारण एकदा का शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीच्या मध्ये मतपरिवर्तन घडून आलं की मग ते मतपरि परिवर्तन घडून आलेलं व्यक्ती पुन्हा कधीही तशा पद्धतीनं कायदा मोडण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणून कायदेशीर मार्गापेक्षा हा अनौपचारिक किंवा शिक्षणाचा मार्ग जो आहे हा अनौपचारिक शिक्षणाचा मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे की ज्याच्या माध्यमातून आपणाला सामाजिक नियंत्रण साधता येऊ शकतं आणि समाजामध्ये असणारी जी काही आपली भारतीय संस्कृती अतिशय महान अशा प्रकारची संस्कृती आहे ह्या संस्कृतीचं जतन आणि संक्रमण आपल्याला करता येऊ शकतं. म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून हे संस्कृती संवर्धन आणि संक्रमण कसं करायचं ते आता आपण बघणार आहोत.
सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संक्रमण म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला ह्या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण आपण कसं करू शकतो, तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग आहेत. बघा, पहिला आहे सामाजिक प्रबोधन, म्हणजे सामाजिक प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्याला हे जतन संक्रमण करता येऊ शकतं. कौटुंबिक आणि धार्मिक संस्कार आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण हे करू शकतो. व्यक्तीचं समाजीकरण घडवून आणणे, व्यक्तीचं समाजीकरण जर घडवून आणलं तर त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ही प्रक्रिया करता येऊ शकते. सामाजिक अभिवृत्तींचा विकास करणं म्हणजे व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक अभिवृत्ती विकसित करणे आणि त्या माध्यमातून सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संक्रमण करणं. सामाजिक मूल्यांचा विकास करणं, वेगवेगळ्या प्रकारचे जे सामाजिक मूल्य आहेत त्यांचा विकास करणं आणि त्या माध्यमातून जतन आणि संक्रमण करणं. परंपरा मूल्ये यांची चिकित्सा करणं म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये असणाऱ्या ज्या काही सर्व परंपरा रूढी मूल्ये जी आहेत ही सर्वच मूल्य आजच्या काळाचा विचार करून सर्वच मूल्य चांगली आहेत असं नाही, तर त्याच्यामध्ये पण काही मूल्य असे आहेत की ज्या आजच्या घडीला आपल्याला उपयोगी नाहीत, तर त्याची चिकित्सा होणं गरजेचं आहे आणि त्यापैकी ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याच स्वीकारणं आणि वाईट गोष्टी असतील त्या नाकारणं, अशा पद्धतीनं चिकित्सा झाली पाहिजे. शैक्षणिक अभ्यासक्रम काय असला पाहिजे, म्हणजे भारतीय संस्कृतीचं किंवा सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण जर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी अभ्यासक्रम कशा प्रकारचा असावा. आध्यात्मिक प्रवृत्तींचा विकास करणं म्हणजे पूर्वीच्या काळी जी काही आध्यात्मिक प्रवृत्ती होती तशा प्रकारची आध्यात्मिक प्रवृत्ती असल्यामुळं समाजामध्ये वाईट वर्तन शक्यतो करायला कोणीही धजत नव्हतं. मात्र आजच्या काळामध्ये ह्या आध्यात्मिक मूल्यांचा विकास संस्कार लोकांवर होत नाही आणि त्यामुळं समाजाचं अधःपतन होत चाललेलं आपल्याला दिसतंय की जे आपल्याला परत आणायचं असेल तर त्यासाठी आध्यात्मिक प्रवृत्तींचा विकास करणं अतिशय गरजेचं आहे. आणि शेवटचं आहे की या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण करण्यामध्ये शिक्षकाची नेमकी काय भूमिका आहे, शिक्षकाचं नेमकं काय योगदान आहे, कारण शिक्षकाशिवाय शिक्षणाचा मार्ग म्हणजेच शिक्षक आणि विद्यार्थी या दोन घटकांशिवाय आपल्याला ह्या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण जे आहे हे करणं अशक्य आहे आणि त्यामुळं त्या शिक्षकाचं नेमकं योगदान काय आहे ते देखील पाहणं या ठिकाणी अपेक्षित आहे. म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण करत असताना ह्या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे की ज्यामुळं या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण आपण करू शकतो. तर ह्या बाबी नेमक्या कोणकोणत्या आहेत तर त्याचा सविस्तर आढावा आता आपण एक एक करून घेऊया. तर त्यातील पहिली गोष्ट आहे बघा, समाज प्रबोधन. समाज प्रबोधन म्हणजे समाज प्रबोधनाच्या माध्यमातून या भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमण करण्याची जी प्रक्रिया आहे किंवा समाजामध्ये नियंत्रण ठेवण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आपण या समाज प्रबोधनाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या रीतीनं आपल्याला घडवता येऊ शकते. म्हणजेच काय की औपचारिक असेल किंवा अनौपचारिक साधनं असतील की ज्याच्यामध्ये त्या साधनांच्या माध्यमातून समाजातील लोकांचं प्रबोधन करणे, त्या लोकांचं प्रबोधन करून किंवा त्यांना उपदेश करून किंवा त्यांची प्रशंसा करून त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन घडवून आणणं, मतपरिवर्तन करणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. कारण प्राचीन काळापासून आजपर्यंतच्या काळाचा जर आपण विचार केला तर समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम जे आहे हे अनेक साधू संतांनी त्या काळापासून केलेलं आज आपल्याला दिसतंय किंवा आज पण हे काम अनेक प्रकारचे साधू संत असतील किंवा सामाजिक संस्था असतील त्यांच्या माध्यमातून चालूच आहे. म्हणजे हे या ज्या बाबी आहेत की ज्याच्यामध्ये मग प्रवचन असेल, प्रवचनाच्या माध्यमातून असेल, भजनाच्या माध्यमातून असेल, कीर्तनाच्या माध्यमातून असेल, भारूड असेल किंवा इतर अनेक ज्या काही प्रकार आहेत की ज्या प्रकारांच्या माध्यमातून लोकांच्या आचार विचारांमध्ये अनुकूल परिवर्तन घडवून आणण्याचं काम जे आहे हे काम कोण करू शकतं, तर हे समाज प्रबोधन करणारे लोकच करू शकतात. म्हणजे समाज प्रबोधन करणारे जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील, साधुसंत असतील की ज्यांनी अतिशय प्राचीन काळापासून आज तागायत लोकांचं समाज प्रबोधन जे आहे हे समाज प्रबोधन वेगवेगळ्या मार्गांनी भजन, कीर्तन, प्रवचन, भारूड अशा वेगवेगळ्या मार्गांनी केलेलं आहे आणि त्यांचं प्रबोधन करून, त्यांना उपदेश करून किंवा त्यांच्या विचार आचार विचारांमध्ये अनुकूल परिवर्तन घडवून आणून भारतीय संस्कृतीचं संवर्धन आणि संक्रमण करण्याचं काम जे आहे ते क करण्याचं काम अनेक व्यक्तींनी केलेलं आपल्याला दिसून येईल. आणि मग त्याच्यामध्ये आदर्श कोणते आहेत, मूल्य कोणते आहेत, सदवर्तन म्हणजे काय, नीतिमूल्य कोणकोणते आहेत, रूढी कोणत्या आहेत, परंपरा कोणत्या आहेत, या भारतीय संस्कृतीनं आपल्याला हे जे काही रूढी, परंपरा, आदर्श, मूल्ये, नीतिमूल्ये, सदवर्तन जे घालून दिलेले आहेत त्यांचं महत्त्व लोकांना पटवून देणं अतिशय गरजेचं आहे. कारण हे महत्त्व एकदा लोकांना पटलं की मग ते लोक ती संस्कृतीचं पालन करतील, तिचं जतन करतील आणि त्याचं संक्रमण करण्याचं काम करू शकतील. कारण सामाजिक नीतिनियम असतील किंवा सामाजिक हे आदर्श, सद्वर्तन, नीतिमूल्य असतील, रूढी असतील, परंपरा असतील, यांनी काय केलेलं आहे की समाजामध्ये एक प्रकारची महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी बजावली की समाजामध्ये सामाजिक नियंत्रण ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव असतील की ज्या सण उत्सवांच्या माध्यमातून सुद्धा आपल्या या भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमण आपण करू शकतो. कारण बरेचसे लोक जे समाजामध्ये राहतात आणि समाजामध्ये राहून या आदर्शांचं, नीतिमूल्यांचं, रूढी परंपरांचं नीतिनियम करतात किंवा शक्यतो समाजाच्या नियमबाह्य वर्तन कर करण्याचं काम शक्यतो कोणी करत नाही. जे काही समाजानं घालून दिलेले आदर्श असतील, रूढी परंपरा असतील, धार्मिक मूल्य असतील, ते लोकांच्या मनावर इतके रुजलेले आहेत की त्याच्या विरोधामध्ये जाण्याचं काम शक्यतो कोण करत नाहीत. आणि त्यामुळं समाजामध्ये परत समाजातील लोकांमध्ये परस्परांमध्ये स्नेह असेल, प्रेम असेल, जिव्हाळा असेल यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या निर्माण होऊन चांगल्या परंपरा किंवा भारतीय संस्कृतीचं हे संवर्धन आणि संक्रमण त्याच्या माध्यमातून होत असलेलं दिसेल. अनेक प्रकारचे सण उत्सव जे आहेत हे सण उत्सव देखील आपल्याला त्या भारतीय संस्कृतीचं जतन संक्रमण करण्यासाठी उपयोगी असलेल्या दिसतील की ज्या सण सणांच्या माध्यमातून, उत्सवांच्या माध्यमातून हे भारतीय संस्कृतीनं घालून दिलेले आदर्श नीतिमूल्ये लोकांमध्ये रुजवण्याचं काम केलं जातं. उदाहरणार्थ संक्रांतीसारखा सण आहे की ज्या संक्रांतीसारख्या सणाला आपण तिळगुळ वाटप करतो आणि एकमेकांशी गोड बोलण्याची अपेक्षा करतो. किंवा दसऱ्यासारखा सण आहे, एकमेकांना आपण सोनं वाटतो, एकमेकांची गळा भेट घेतो. किंवा दिवाळीसारखा सण आहे की ज्या सणाला आपण आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांना आपापल्या घरी बोलवतो, त्यांना फराळ फराळाचं निमंत्रण देतो. म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यामधून एकमेकांबद्दलचा जो आदरभाव आहे, प्रेमाची स्नेहाची जी भावना आहे, जिव्हाळ्याची भावना आहे, सहकार्यवृत्ती आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टी तिथं निर्माण होतात आणि त्या माध्यमातूनच भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमण जे आहे हे होत असतं. किंवा महिला मंडळींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल किंवा वेगवेगळे अजून बाकीच्या जाती धर्माचे काही सण उत्सव असतील, उदाहरणार्थ ईद असेल किंवा ख्रिसमस असेल, ह्यासारख्या सर्व सण उत्सवांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीनं घालून दिलेले जे काही आदर्श नीतिमूल्य असतील त्या सर्वांचं काय केलं जातं, जतन केलं जातं किंवा संक्रमण केलं जातं. किंवा घरामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या रूढी परंपरा आपण पालन करण्याचं काम करतो की ज्याच्या माध्यमातून काय होतं की हे लोकांचं मतपरिवर्तन होतं किंवा समाज प्रबोधन घडून येतं आणि या समाज प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्याला संस्कृतीचं जतन आणि संक्रमण करू शकतो. आज देखील शिक्षणाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पदयात्रा काढतो, रॅली काढतो किंवा नाटक, छोटंसं पथनाट्य घेतो, नाटके करतो की ज्याच्या माध्यमातून आपण समाजाचं प्रबोधन करून आपली ही जी भारतीय संस्कृती आहे ही भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमण कसं केलं पाहिजे याकडं आपण नेहमी बघत असतो. त्यानंतर पुढील मुद्दा आहे तो म्हणजे कौटुंबिक आणि धार्मिक संस्कार. म्हणजे समाज प्रबोधन अनौपचारिक शिक्षणाचा जो मार्ग आहे त्या अनौपचारिक शिक्षणाच्या मार्गानं जसं आपण संस्कृतीचं संवर्धन आणि संक्रमण करतो तशाच पद्धतीनं कौटुंबिक आणि धार्मिक संस्कार हा देखील अनौपचारिक शिक्षणाचाच एक मार्ग आहे, सहज शिक्षणाचाच एक मार्ग आहे की ज्याच्या माध्यमातून देखील आपल्याला समाज स भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमण करता येऊ शकतं. म्हणजेच काय की या ठिकाणी कुटुंबातील चांगले संस्कार असतील, रूढी असतील, परंपरा असतील किंवा रीतिरिवाज असतील, व्रतवैकल्य असतील, या सर्वांच्या माध्यमातून काय केलं जात असतं तर सदस्यांचं वर्तन जे आहे हे वर्तन नियंत्रित केलं जातं जात असतं. म्हणजे कुटुंबामध्ये वडीलधारी मंडळी जे काही लहान मुलांवर संस्कार करत असतात, त्यांना विविध प्रकारचे नीतिमूल्य शिकवत असतात, सामाजिक नीतिनियम शिकवत असतात, रीतिरिवाज शिकवत असतात किंवा घरामध्ये चालणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सण उत्सवांच्या माध्यमातून त्या मुलांवर चांगले धार्मिक संस्कार करत असतात. आणि ह्या सर्वांचा हेतू हाच असतो की त्यामुळं त्या कुटुंबातल्या सदस्यांचं वर्तन हे नियंत्रित झालं पाहिजे किंवा समाजबाह्य अशा प्रकारचं वर्तन झालं नाही पाहिजे. कारण समाजबाह्य वर्तन जर घडून आलं तर समाज आपल्याला वाळीत टाकण्याची तिथं शक्यता असते आणि त्यामुळं समाजबाह्य वर्तन करण्याचा प्रयत्न शक्यतो कुठल्याही कुटुंबातील लोक करत नाही. कारण कुटुंबामध्ये एक प्रकारचा कुलाचार असतो किंवा कुटुंबाला लाभलेली एक प्रकारची परंपरा असते, समाजसेवेचा किंवा देशसेवेचा वारसा असतो की ज्याच्यामुळं सामाजिक नियंत्रण आपोआपच घडून येतं. म्हणजे एखाद्या घराला फार मोठा सामाजिक सांस्कृतिक वारसा लाभलेला असतो किंवा समाजसेवेचा, देशसेवेचा वारसा लाभलेला असतो की ज्या वारशामुळंच केवळ सामाजिक नियंत्रण घडून येण्याचं काम आपोआप घडतं. म्हणजे त्या घरामध्ये समाजसेवा, देशसेवा करण्याचं कार्य इतकं प्रचंड प्रमाणामध्ये केलं जात असतं की तो आपोआप पुढील पिढी जी आहे ती पुढील पिढी तशाच पद्धतीनं कार्य जे आहे ते कार्य पुढं घेऊन जाते आणि त्यामुळं समाजामध्ये परिवर्तन घडतं किंवा नियंत्रण राहतं आणि भारतीय संस्कृती जी आहे त्या भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमणसुद्धा केलं जातं. कुटुंबामध्ये जे काही अनेक प्रकारचे धार्मिक नियम असतील, कायदे असतील, मूल्य असतील, आदर्श असतील, नीतिनियम असतील, व्रतवैकल्य असतील, धार्मिक कार्य असतील इत्यादींच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमण करता येऊ शकतं. उदाहरणार्थ कुटुंबामध्ये केले जाणारे अनेक प्रकारचे जे काही कौटुंबिक संस्कार आहेत की ज्याच्यामध्ये देवपूजा करणे, वडीलधारी मंडळींचा मान सन्मान करणे, त्यांना वंदन करणे, त्यांचा आदर राखणे, गुरुजनांचा मान सन्मान करणं, त्यांचा मान राखणं, परस्त्रीकडं दुष्ट दुष्ट भावनेनं न बघणं किंवा दुसऱ्यांच्या धनसंपत्तीवर डोळा न ठेवणं, लोकमताची आदर करणं, कदर करणं, बहुसंख्य लोक ज्या पद्धतीनं व्यवहार करतात त्याच पद्धतीनं आपणसुद्धा व्यवहार करण्याचं काम करणं, कोणाचा विश्वासघात न करणं, असत्य वर्तन किंवा असत्य न बोलणं, ह्यासारख्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टी शेवटी आपल्याला कुठून शिकवल्या जातात तर कुटुंबामधूनच शिकवल्या जातात किंवा त्या वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक संस्कारांमधूनच शिकवल्या जातात. आणि ह्या कौटुंबिक आणि धार्मिक संस्कारांच्या माध्यमातून व्यक्तीवर आपोआपच सामाजिक नियंत्रण जे आहे हे सामाजिक नियंत्रण व्यक्तीच्या वर्तनावर राहतं आणि त्यामुळं आपल्या भारतीय संस्कृतीचं संवर्धन आणि संक्रमण आपोआप त्याच्या माध्यमातून घडून येत असतं. परंतु हल्लीच्या काळी आज आपण असं बघतोय की कुटुंबातील काही सभासदांचं वर्तन जे आहे हे वर्तन आज व्यवस्थित राहिलेलं नाही आणि त्यामुळं त्यांचे आपले संस्कार जे आहेत ते सा संस्कार सामर्थ्य असेल हे सगळं काय केलेलं आहे हरवून बसलेलं आपल्याला दिसून येईल. तर कारण आज समाजामध्ये जी व्यसनाधीनता आपल्याला दिसतोय, व्यसनाधीनता आहे, फॅशनचा प्रभाव आहे, मूल्यांचा आणि आदर्शांचा अभाव आहे किंवा अज्ञान आहे, दारिद्र्य आहे, स्वार्थ आहे, या सर्व गोष्टींमुळं काय झालेलं आहे की कुटुंबातील सभासदांचे वर्तन हे संस्कृती संवर्धन आणि संक्रमणाला पोषक राहिलेलं नाही आणि त्यामुळं मग हे संस्कार करण्याची जबाबदारी पुन्हा कुणावर येऊन पडते तर ती जबाबदारी येऊन पडते शिक्षणावर. म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला हे चांगले संस्कार जे आहेत हे चांगले संस्कार करावे लागतील की ज्याच्या माध्यमातून आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन आणि संक्रमण घडून येऊ शकतं. त्यानंतर पुढील मुद्दा आहे तो म्हणजे समाजीकरण. समाजीकरण तर समाजीकरण म्हणजे काय, आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे की व्यक्ती स्वहिताचा त्याग करून समाजहिताला प्राधान्य देते, म्हणजे स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवते आणि स्वहिताचा त्याग करून समाजहिताला प्राधान्य देते. समाजहितां समाजानं घालून दिलेल्या ज्या काही चांगल्या परंपरा आहेत, रीतिरिवाज आहेत, आदर्श आहेत, मूल्य आहेत यांचा काय करते, स्वीकार करते आणि समाजाचा एक घटक म्हणून सामाजिक जबाबदारीच्या भावनेने वर्तन करते. म्हणजे सामाजिक जबाबदारीच्या भावनेनं वर्तन करण्याचं काम करते. स्वार्थी, स्वकेंद्री, मतलबी किंवा अनिर्बंध वर्तनाला आळा घालते आणि समाजहिताला प्राधान्य देते. ही जी प्रक्रिया आहे त्याला आपण समाजीकरण असं म्हणतो. आणि या समाजीकरणाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला भारतीय संस्कृतीचं संवर्धन आणि संक्रमण करता येऊ शकतं किंवा सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण करता येऊ शकतं. कारण शिक्षण म्हणजे समाजीकरण असा शिक्षणाचा अर्थ आपण सांगतो. म्हणजे शिक्षण म्हणजे समाजीकरण, कारण शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीचं समाजीकरण घडवून आणण्याचं काम केलं जातं. ही जी समाजीकरणाची प्रक्रिया आहे की स्वार्थी मतलबी राजकारण बाजूला ठेवून केवळ समाजहिताला प्राधान्य देण्याची जी प्रक्रिया आहे आणि सामाजिक जबाबदारीच्या भावनेनं वागण्याची जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया शिक्षणाच्या माध्यमातून आपण व्यक्तीमध्ये विकसित करतो. आणि एकदा का व्यक्तीचं समाजीकरण घडून आलं की ती व्यक्ती आपोआप सामाजिक जबाबदारीच्या जाणीवेतून वागते, तसं वर्तन करते आणि त्यामुळं संस्कृतीचं जतन आणि संक्रमण जे आहे हे घडून येण्याची प्रक्रिया आपोआप घडते. म्हणजे व्यक्तीच्या नियंत्रणावर परिणाम करण्यासाठी किंवा नियंत्रण ठेवण्यासाठी समाजीकरणाची प्रक्रिया देखील अतिशय महत्त्वाची आहे. कारण समाजीकरणाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून स्वार्थ बाजूला ठेवून केवळ समाजहित साधलं जातं किंवा सामाजिक जबाबदारी, सामाजिक बांधिलकीची भावना जी आहे ती भावना व्यक्तीमध्ये निर्माण केली जाते आणि त्यामुळं एकदा ही भावना निर्माण झाली की व्यक्ती आपोआप समाजहितालाच प्राधान्य देते, देशहितालाच प्राधान्य देते आणि देशहिताचे जी काही संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जतन आणि संक्रमण करण्यामध्ये त्या व्यक्तीची जी काही भूमिका आहे त्या व्यक्तीची भूमिका अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी असलेली आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संक्रमण कसं करू शकतो किंवा शिक्षणाच्या माध्यमातून ते आपल्याला कसं करता येईल त्यापैकी केवळ तीनच मुद्द्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. राहिलेले जे काही पाच ते सहा मुद्दे आहेत हे मुद्दे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.